बोरगाव कडू येथील ग्रामपंचायतचा कारभार रामभरोसे, गेल्या 2 वर्षांपासून फक्त आश्वासनेच. आज दिनांक 29 मे 2024 रोजी मनसे सेना यांनी बोरगाव कडू येथील ग्रामपंचायतचे सचिव जिल्लडवार साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. मागील एक वर्षापासून बोरगाव येथील नालीचा उपसा झाला नसल्याने नालीमध्ये पूर्णपणे घाण साचले आहे. साचलेल्या घाणीमुळे पाणी सुद्धा अडून आहे. त्यामुळे पूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्या दुर्गंधीमुळे गावातील लोकांना कुठेही बसले तरी घाणीचा सामना करावा लागत आहे. गावातील लोकांच्या आरोग्यावर कोणताही दुष्परिणाम पडू नये यासाठी बोरगाव कडू येथील मनसे सेना तालुका उपाध्यक्ष अश्विन ठाकरे, निलेश जाधव यांनी निवेदन दिले आहे. तसेच बोरगाव येथे भोगवट 2च्या जागेवर अनेक वर्षांपासून लोक राहत असून संबंधित जागेचा कर व पाणी कर नियमित भरत असूनही कुठल्याही प्रकारच्या आरोग्याच्या सुविधा मिळत नाही. या जागेवर मोठमोठे खड्डे असून त्या पावसाळ्यात पाणी साचत असून आरोग्यास धोका निर्माण होतो. या साचलेल्या पाण्यामुळे डासांचे प्रमाण वाढून लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पाणी साचणाऱ्या ठिकाणी मुरूम टाकून खड्डे बुजविण्याकरिता गावकरींनी वारंवार ग्रामपंचायतला निवेदन विनंती करून ग्रामपंचायत सरपंच व सदस्यांनी फक्त आजवर आश्वासानेच दिल्याचे गावकरीचे म्हणणे आहे. गावातील समस्या व अडचणी सोडविण्यासाठी सरपंच व सदस्यांची वारंवार विनंती करूनही कुठलेही उपाय पावले उचलल्या जात नसल्याने या समस्या वाढत असून या लोकांवर कुणाचेच नियंत्रण नसल्यामुळे या ग्रामपंचायतचा कारभार रामभरोसे चालत आहे. प्रतिनिधी ज्योत्स्ना प्रफुल्ल नान्ने, News 24 aapki awaz.